नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स बघा, इथे शनिवारी सकाळी उठलेलो आहोत आणि बघा इथे तेजू माझे मदत करत आहे. म्हणजे आंघोळीला येत होते, त्यांचे सर्वांचे कपडे काढून देत आहे तेजू माझ्यासोबत. आणि इथे बघा बाहेर खूप वानेरं आले होते. मग ते जे बाजरीच्या भाकरी करून घेतल्या होत्या, समृद्धीची आजीने सर्व हे भाकरी वानेराला टाकल्या. तर एका पाठोपाठ दुसरा वानेराला, तिसरा याला. मग ते भाकरी बघू बघू सर्व वानेरं तिथे जमा झाले आणि मुलं खूपच मस्ती करत होते आणि त्यांना खूपच एन्जॉय वाटत होते. अशा पहिल्यांदा मोकळे असे वानेरं बघितले, त्यामुळं मल्हार तर बाहेरच होता, आत येतच नव्हता. आणि माकड माकड असं बोलून खूप नाचायला लागले, खूप मस्ती करत होते मुलं. बघा समृद्धीचं बघा इथं काय चाललेलं आहे आणि आमची तयारी चाललेली होती. बरं झालं म्हणलं मुलं बाहेर काहीतरी बिझी झालेत, तर फटाफट आम्ही आवरून घेत होतो आणि आमचं आवरून झालेलं आहे. आणि आता इथे गाडी केलेली आहे, तर आम्ही सर्वजण लॉक वगैरे करून रूमला खाली उतरत आहोत की जिजूंकडे असते. तर जिजू परत काहीतरी झालं, मग जिजू आणि ताई गेले वरती, काहीतरी विसरलं होतं. आणि आम्ही तर रोडवरती येऊन आम्ही आणि लावण्या चालत आहोत. आणि बघा इथे सगळे कृष्णवी खूप रडत होती, कारण तिला घरी जायचं होतं, तिला कंटाळा येत होता गाडीवरती. बघा आता हसायला लागले लगेच, तिचं मध्ये मध्येच रडणं, मध्ये मध्येच हसणं असतं. आणि आता फायनली गाडीमध्ये बसलो आहोत आणि सर्वजण मस्त एन्जॉय करत आहोत, कारण रोज रोज घरी कोणी एकमेकांशी भेटत नव्हतं, पण इथे जरा बाहेर आल्यानंतर खूप मस्त वाटलं, सर्व फॅमिली एन्जॉय केलो. आणि बघू शकताय सर्व रूम्स आहेत इथे, कुठलंच घर नसतं कोणाचं म्हणा, फक्त इथे रूम्सच असतात सर्व भक्तांसाठी. आणि इथे बघा खूप मोठी नदी होती, खूपच मोठी, म्हणजे खूप पाणी ह्याच्यामध्ये खूपच असं निळं निळं आणि हिरवंगार झाडामुळं दिसत होतं. आणि खूपच स्लो चालत होती इथे गाडी, म्हणून मी व्हिडिओ घेतला आहे. तर इथे सर्व गार्डन्स, झाडं खूप छान छान असं झाडं तर बघायसारखं झाडं होते, खूपच वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे झाडं, खूपच प्रकारचे झाडे असे बघितले मी. हा पूर्ण जंगलच आहे, कुठं घर वगैरे कोणाचं नसतं, खूपच मोठे मोठे जंगल असतात. आणि एवढ्या जंगलामधून सर्व भक्त प्रवास करतात आणि फिरतात. बघा किती मोठं जंगल दिसत आहे. हो हो, इथं तेजू मॅडमचा व्हिडिओ काढणं चाललं आहे का? मला वाटलंच हा व्हिडिओ तर मी नाही काढला, मग कोण काढला, तर तेजूनं काढलेला वाटतं. बघा फायनली आलो होतो आम्ही आता वेणुगोपाल टेम्पलला. बघा इथे गांधीजी असं बनून एक माणूस उभा होता बाहेर, तर मुलं त्यालाच बघून असे फोटो वगैरे खूप जण घेत होते. आणि इथे आतमध्ये खूप दर्शनासाठी गर्दी पण होती आणि ते मार्केट तर खूप छान होतं. तर बघा इथे शॉप किती मस्त आहे, तर खूप काही असे वेगळे वेगळे काही असं घेऊ म्हटलं ना की खूप महाग होतं, पण खूप छान छान ह्या लाकडाच्या वस्तू बनवलेल्या होत्या आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या होत्या. सर्व असं बघून काय आहे काय नाही, बेलण्यापासून सर्व काही होतं असं.
हे पर्सचं शॉप होतं. हे पर्स पण खूप महाग होते. आपल्याकडे जे 150, 200, 250 भेटतात, तर तिथे 500 म्हणत होतं, 500, 600. आणि बघा, हे शिपल्यांचा पडदा आहे, तोरणं आहे, झुमरं आहेत, लॉंग पडदे पण आहेत, शॉर्ट पण आहेत. आणि शंखाचं सर्व शॉप होतं. आणि ते बघा, हे कपड्यांचे, लहान मुलांचे कपडे, तिकडचे जे अन्ना लूक म्हणा किंवा मुलींचे ड्रेस सगळं पूर्ण होतं तिथे. आता आम्ही दर्शनासाठी बघा इथे रांगेमध्ये थांबलेलो आहोत. तर सर्वजण पुढं जात आहेत आणि मी इथे पाठी आहे सर्वांच्या. तर इथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं मी बाहेरच थोडा व्हिडिओ काढून बघा इथे दर्शन आमचं झालेलं आहे आता. तर दर्शन झाल्यानंतर मी इथे बाहेर व्हिडिओ काढत आहे. आणि ते बघा जीजूंचं सर्वांचं फोटो काढणं चाललेलं होतं. आणि इथे जे समाधी दिसते ते बघा सर्व तिथे जे पुजारी होते त्यांचे समाधी आहेत पूर्ण. आणि ते बघा फोटो झालेला यांचा काढून सर्वांनी आम्ही फोटो वगैरे शूट केला तिथे. आणि ते बघा एकदम समोरच श्री हनुमंताचं मंदिर होतं, तिथेही दर्शन केलं. आता आमचं दर्शन झालं आहे. तर बघा आम्ही खाली येतो आहे परत. तर किती गर्दी आहे दर्शनासाठी भक्तांची. आणि बघा इथे आम्हाला जरा थंड काहीतरी प्यावं वाटलं म्हणून आम्ही ते मसाला ताक घेतलं होतं. आणि मसाला ताक घेऊन मस्त असं थंड वाटलं थोडा वेळ पोटामध्ये, कारण खूपच गरमी होती आणि खूप खूपच कडक असं ऊन होतं. आणि आता परत गाडीमध्ये बसून आम्ही आता उतरलो आहोत इथे. आता हे जे ठिकाण आहे इथे, हे ठिकाण आहे आकाशगंगा म्हणून, म्हणजेच इथे खूप असं खालून पाणी येतं, आकाशगंगा म्हणतात इथे. हे स्थळ आहे, खूप छान मस्त मंदिर वगैरे छान होतं तिथं. आणि शिड्या खूप उतरत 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 असं खालीपर्यंत जावं लागते. खूपच खोल असं दर्यामध्ये हा मंदिर आहे. तर ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण असं थोडे पुढं थोडे मागं दोघं दोघं असं जात होतो, कारण शिड्या खूपच होत्या म्हणून कोणी शिडी उतरायचं, कोणी मध्येच थांबायचं, कोणी पुढं चालायचं. आणि मग शेवटी असं करत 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 आम्ही इथे बघा इथे छोटंसं मूर्ती आहे श्री बालांची पद्मिनी आणि लक्ष्मीसोबत. आणि तिथं पण दर्शन घेतलं आणि खाली असं उतरत आहोत. इथून थोडंसं राहिलेलं आहे आता. बघा इथे मंदिराची लाईन आहे दर्शनासाठी. हे जे मंदिर आहे हे अंजनी माताचं मंदिर आहे. जेव्हा बालपणी हनुमंतराया इथे त्यांच्या आईसोबत राहायचे आणि इथं मूर्ती आहे आणि त्यांचं दर्शनासाठी भक्तजन घाई करतायत. तर बघा इथे सर्वांचं पूजा वगैरे करणं, काय काय तिथे विधी वगैरे करत आहेत. आणि आम्ही इथे दर्शन केलं. आणि हे बघा पाताळगंगा आहे आणि हे दोन्ही आहे तिथे, पाताळगंगा आणि आकाशगंगा. तर बघा हे वरतून येत आहे पाणी, फक्त दगडामधूनच पाणी येत आहे. खूप नितळ आणि खूप गोड पाणी असं आणि गारगार पाणी होतं, खूपच गार पाणी होतं, थंड असं. आणि इथं हातपाय धुवायचं, आम्ही हातपाय धुलं कारण आंघोळ वगैरे करतात म्हणून, पण आम्हाला काही माहिती नव्हतं. फर्स्ट टाईम गेल्यामुळं आम्ही इथे हातपाय वगैरे धुवून घेतलं आणि खाली सगळं बघितलं. आकाशगंगा म्हणजे जे पाणी जात होतं आकाशगंगाचं आणि पाताळगंगाचं एकत्र होत होतं इथं पाणी. ते सर्व दृश्य बघून वगैरे अलीकडच्या साईडला इथं थोडंसं बसण्यासाठी होतं म्हणून इथं दमले होते सर्वजण चालून चालून, म्हणून इथं थोडं बसलो. आणि इथे बघा फणसाचं झाडसुद्धा आहे, खूप फणसं लागलेले होते त्याला आणि ते सर्व हिरवंगार असं खूप छान होतं. थोडे फोटोशूट केला तिथं आणि त्यानंतर आम्ही आता परत निघालो. तर इथे रबर बघत होते, तर रबर खूप महाग होते म्हणून मी काय घेतली नाही. मग परत आलो आणि बघा परत येताना पण तसंच खूपच ऊन होतं आणि परत गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर थोडंसं पुढे गेलो तर बघा हे पण जंगलच जंगल, खूप जंगल, जसं पुढं जाऊ आपण तसं खूपच जंगल होतं. आता आम्ही जात आहोत तिथे जे तीर्थ आहे ते तीर्थाचं नाव आहे पापनाशनम असं ते ठिकाण आहे. तिथं आंघोळी करतात खूप जणं, कारण तिथे आंघोळ केल्यामुळं आपलं जे काही पाप वगैरे असतं ते धुवून जातं असं म्हणतात. तर खूप जण तिथं आंघोळ्या करत होते, पण आम्हाला काही माहिती नव्हतं म्हणून आम्ही एवढं आंघोळ वगैरे काही नाही केलं. आणि बघा इथे जात होतो तर बघा इथे खूप वानेरं येत होते. बघा इथे वानेरं इकडून तिकडून फिरत होते. आम्हाला भीती वाटत होती कारण अंगावरती येत होते. कारण एक वेळेस श्रद्धाने त्यांच्या असं डवसली होती त्याला हाताने, तर तो अंगावरतीच आलेला. तर म्हणून मग खूप घाबरत घाबरत आम्ही चालत होतो एका पाठी एक. आणि ते बघा हे खूप मोठा डॅम असल्यासारखा इकडे लांब, पूर्ण खूपच लांब आहे, दिसतोय तो छोटा. तर बघा इथे वरीच बसून होता हा वानेर, तर खूप घाबरत घाबरत जात होतो. आणि ते चपल्या काढायचं होतं, ते चप्पल वगैरे काढून आम्ही खाली उतरत आहोत. तर बघा हे वरतून दृश्य दिसत आहे, हे किती छान आहेत. हे जे नळासारखे जे तोंड, गाईचे तोंड आहेत, त्या तोंडामधून पाणी पडतं. तर हे पाणी सर्वजण आंघोळ्या करत होते, पण आम्ही आंघोळ्या नाही केल्या, हातपाय वगैरे धुला. आणि काही लोकांचं बघा फोटोशूट वगैरे चाललेलं आहे खूप जणांचं. आणि आम्ही पण थोडासा व्हिडिओ वगैरे काढला आणि थोडासा फोटो पण काढल्या. आणि सर्वजण हातपाय वगैरे असं स्वच्छ धुवून वगैरे डोक्यावरती पाणी टाकलो आणि इथे फोटो काढणं चाललं आहे बघा सगळ्यांचं. आणि ते आहे श्री गंगादेवी दर्शन म्हणून. तर इथे बघा श्री गंगादेवी आहेत. तर या गंगा मातेचं दर्शन करण्यासाठी आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे करून आलो. आणि ते दर्शन केल्यानंतर तिथून थोडासा रस्ता आहे पुढे जाण्यासाठी, तिथं बघा थोडं दृश्य बघितलं. त्यानंतर सर्व दर्शन वगैरे करून फिरून आता परत गाडीत येऊन बसलो. तर बघा गाडीत बसल्यानंतर हे किती मस्त असं बघण्यासारखं बाहेर असं कंटाळा वगैरे काही येत नाही बाहेर बघण्यासाठी, कारण खूप हिरवंगार गार्डन्स वगैरे काही ना काही येतच असतं पुढे. तर गाडीतून बसल्या सुद्धा मुलं पण रडत होते, कारण त्याला बघायला खूप काही असं होतं, डोंगरं, झाडे, गार्डन्स हे काही ना काही दिसतच होतं. म्हणून मुलं पण शांत होते आणि हवा पण गार लागत होती. जेव्हा गाडी स्टार्ट झाली तेव्हा हवा गार लागायची. आणि बघा इथे परत आता आलो, पोहोचलो आहोत. तर हे कुठलं ठिकाण आहे ते आता बघूयात. हे ठिकाण आहे श्रींच्या पादुका असं म्हणतात, कारण इथे बालाजींच्या पादुका आहेत. या पादुकाला श्रींच्या पादुका असं म्हणतात. आणि इथे दर्शन घेण्यासाठी सर्वजण खूप घाई गर्दी केलेली असते. तर बघा इथे जे काही नवस वगैरे असतं त्या लोकांचं, तर इथे बघा इथे पाळणे वगैरे धागे खूप काय काय असं झाडाला बांधले जातात. आणि बघा असं सरळ असं स्ट्रेट वरती चढायचं असतं, शिडी असतात. हे जे मंदिर दिसत आहे बघा खाली गोल्डन कलरचं, हे श्री बालाजींचं मंदिर दिसत आहे. वरतून खूप मस्त दिसत होतं. आणि बघा इथे दर्शन झालं आमचं पादुकांचं, कारण तिथं मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं मी व्हिडिओ घेतला नाही, खाली उतरल्यानंतर घेतला आहे. सर्वांचं दर्शन आता झालेलं आहे. तर बघा इथे आम्ही सर्व खाली उतरत आहोत, कारण सर्वजण पुढे गेलेले होते आणि आम्ही मागे होतो. तर आता सर्वजण गाडीत बसून चाललो आहोत. आता ह्या आम्ही जातोय ते दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे आता. तर ते कुठलं ठिकाण आहे, तर हे ठिकाण आहे. आता हे जे गार्डन आहे या गार्डनचं नाव आहे शिला तोरणम. तर हे गार्डनमध्ये खूपच छान असं बघण्यासारखं, खूप हिरवं हिरवं नारळाचे झाडं वगैरे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं, फुलांचे झाडं, तर खूपच छान होतं बघण्यासाठी. तर बघू शकता बघा किती मोठे मोठे दगड आहेत तिथे. ते खास करून तर ते दगडं बघण्यासाठी की आणि दगडाजवळ फोटो काढण्यासाठीच खूप भक्तजण घाई करत होते. हे जे शिलातोरणम आहे ते खूपच खास आहे बघण्यासाठी. आणि इथे बघा कोंबड्या वगैरे खूप असतात आणि मोर बघा, मोर तर खूपच मस्ती करत होता, कारण आम्हाला बघितलं की तो
पिसारा फुलवतो आणि इकडं तिकडं फिरत होता. बघा किती मस्ती चाललेली आहे.
आणि खूप छान वाटत होतं. मल्हार तर खूपच एन्जॉय करत होता मोराला बघून, कारण एवढ्या जवळून पहिल्यांदाच मोर बघितला आहे मल्हारने, त्यामुळं. आणि इथे बघा पुढं पुढं जात आहोत तसं तसं खूप छान छान असं गार्डन आणि खूपच बघण्यासारखं होतं. आणि ते बघा दगडावर दगड खूपच रचलेले आहेत. आणि हे आम्ही खाली जात आहोत. इथे खूपच शिड्या आहेत, ह्या शिड्या उतरत उतरत बघा फक्त दगडामध्येच, दगडाच्या गोलच पाणी आहे, फक्त झरे फुटलेले असते, त्या झऱ्यावाटे सर्व पाणी येत आहे त्या खड्ड्यामध्ये. आणि खूप पाणी थंडगार वगैरे होतं तिथे, खूप थंड हवा येत होती तिथून जात होतं तेव्हा.
आता
हे जे मंदिर आहे हे ठिकाणाचं नाव आहे ते नाव आहे.
चक्रतीर्थम असं
तर इथे दर्शनासाठी आलो आहोत. तर बघा इथे शंकराची पिंड आहे. तर इथं खूप छान दर्शन वगैरे करून परत आलो आहोत, कारण खूपच पाय पडत होते, कारण चप्पल इथेच वरती काढून ठेवायची होती, त्यामुळे खूपच पाय पडत होते, म्हणून फटाफट येऊन गाडीमध्ये बसलो आणि परत आलो. आता इथे उतरून आम्ही आलो आहोत अन्नप्रसादम केंद्रामध्ये. तर जेवणासाठी खूप दुपार झालेली होती, तसं तर 3-4 ते वाजले होते. तर आता इथे जेवण करत आहोत, सर्वजण बसलो आहोत आणि पत्रावळीवरती खूप छान असं भात डाळ जे रोज सांगितलं होतं मी तेच जेवायला होतं. आणि जेवल्यानंतर परत रूमवरती आलो आणि सर्व सामानांची पॅकिंग वगैरे केली. आणि आता रूम सोडायचं होतं, कारण आम्ही तिरुमलामध्ये आहोत. आता आम्हाला जायचं आहे तिरुपतीमध्ये, खाली जायचं आहे. तर बघा इथे मल्हारची मस्ती चाललेली होती आणि जीजू गेले होते की देण्यासाठी, म्हणून आम्ही इथं टाइमपास करत होतो. आणि सर्व गाडीवरती बॅग वगैरे टाकत आहे ते दोघं तिघं.
आणि आम्ही इथे बघा बसून थोडासा व्हिडिओ वगैरे काढत मुलांसोबत टाईमपास करत होतो आणि गाडीमध्ये आता फायनली बसलो आहोत. तर आता आम्ही जातो आहोत तिरुपतीमध्ये, कारण तिथे रूम बुक करायची आणि जाऊन आम्हाला. तर बघा इथे आता tirumala सोडत आहोत, तर खूप वाईट वाटत आहे, कारण खूप मज्जा येत होती आणि गारगार हवा वगैरे, थंड वातावरण खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की खाली येऊच नाही कधी. आता आम्ही खाली उतरत आहोत आणि खाली बघा इथे लावण्या आणि तेजूची मस्ती चाललेली आहे. ह्यांना काही काही बोलत होते आणि खूप हसत होते आणि खूप मस्करी करत होते यांची. काय काय बोलले की असं म्हणजे काहीतरी एन्जॉयमेंट मस्त होते आमची. पाठी बसायचो आणि आम्ही चौघजण खूप गप्पा गोष्टी मस्ती हे काय काय असं चालूच होतं, चिडवायची. आणि लावण्यासारखं म्हणायची, जीजू ते बघा तुमच्या पाठी माकड. तर जे ह्यांना वाटायचं खरंच, म्हणून ते बघायचे आणि खूप मस्ती अशी एन्जॉय व्हायचं. आणि आता आम्ही परत श्रीनिवासम हॉलमध्ये चालू आहोत, कारण आम्हाला रूम बुक करायची आहे म्हणून तिथे विश्रांतीसाठी अगोदर बसलो आहोत. ताई आणि जीजू जाऊन रूम बुक करून वगैरे आले आणि त्यानंतर आम्ही रूमवरती जाऊन थोडंसं नाश्त्यासाठी डोसा, इडली आणि मेंदूवडा असं घेऊन आले होते जिजूने आणि सर्वजण एन्जॉय केलो. थोडं थोडं खाऊन मस्त असं झोपी गेलो रूमवरती. थंड एसी वगैरे लावली होती, खूप छान वाटलं आणि सर्वजण झोपी गेले, मुलं शांत वगैरे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.